नमस्कार, आज आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आता आपण पाहूया. 2 वाटी रवा, बारीक रवा घेतलाय, 1 वाटी साखर, 1 वाटी तूप. ही साखर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्ही पिठी साखर सुद्धा वापरू शकता. आता आपण कढईमध्ये वाटीतले निम्मे तूप टाकून घेऊया. बाकीचं तूप आता आपण रवा भाजताना थोडं थोडं टाकूया. रवा आपण टाकून घेऊया. आता आपण हलवून घेऊया. रवा भाजताना गॅस बारीकच करून भाजावा. आता आपल्याला हा रवा 10 ते 20 मिनिटं बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता ह्यो रवा हळूहळू फुलायला लागला आहे. रवा जितका छान भाजाल तेवढा लाडू छान बनेल. आपण वरून थोडंसं अजून तूप टाकूया. साखर टाकून घेऊया. साखर मिक्स केल्यानंतर आपण हे झाकून ठेवायचं. आता हे मिश्रण आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचं आहे.
आता हे मिश्रण थंड झालं आहे, तर आता आपण हे परातीमध्ये एका काढून घेऊयात. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचे आणि नंतर लगेच लाडू वळायला सुरुवात करायची. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाले, तुम्ही बघू शकता. पूर्ण जेव्हा थंड होईल तेव्हाच आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे. कोमट किंवा गरम असताना याचे लाडू आपल्याला वळायचे नाहीत. तर असे एकदा हलवून घ्यायचं पुन्हा, म्हणजे थोडं जे काही उष्णता असेल याच्यामध्ये तर ती देखील निघून जाईल. तर आता आपण लाडू वळून घेऊयात. तर मस्त असे गोल गरगरीत लाडू झाले आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू आता बनवून घ्यायचेत.
तर अशा प्रकारे लाडू आता तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त आणि मऊसूत लाडू तयार झालेत. तर हे लाडू तुम्हाला 5 ते 6 तास सेट होण्यासाठी बाहेरच ठेवायचे आणि एकदा का ते 5-6 तासानंतर सेट झाले की मग तुम्हाला ते लाडू डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन देखील दाबा.